नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी तडीपाराचे आदेश जुगारून पाचाणे गावच्या हद्दीत जवळ कोयता बाळगून फिरणाऱ्या आरोपीस शिरगाव परंदवडी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी राकेश मधुकर येनुसे, वय वर्ष 35, राहणार पाचाणे, तालुका मावळ यास पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतून एक वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश असताना त्याने महाराष्ट्र शासनाची अथवा पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 पिंपरी चिंचवड यांची कोणतीही परवानगी न घेता वावरत असताना तसेच त्याच्या अंगझडतीत लोखंडी कोयता मिळून आल्याने पोलीस शिपाई दिलीप राठोड यांच्या फिर्यादीवरून शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार घाडगे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.